Thane आयुक्तालय हद्दीत कौटुंबिक वादाचे दुष्परिणाम निरागस मुलांवर होत असल्याच्या धक्कादायक घटना समोर आल्या आहेत. बदलापूरमध्ये 4 वर्षाच्या मुलीचं अपहरण केल्याप्रकरणी पोलिसांनी मध्य प्रदेशातून आरोपी रणजित धुर्वेला अटक केली आहे. मुलीच्या आईने जेवण न दिल्याच्या रागातून आणि कुटुंबियांशी वाद झाल्याने त्याने मुलीला चक्क रेल्वे स्टेशन मार्गे मध्य प्रदेशातील बहिणीकडे घेऊन जाण्याचा प्रयत्न केला. तर दुसरी घटना मुंब्रामध्ये समोर आली. 4.5 वर्षाच्या मुलीने मोबाईल घेतल्याने तो सायलेंटवर गेला. त्याच्या रागातून आईने तिला स्टीलच्या उलथन्याने अमानुष मारहाण केली. सावत्र भावाने शूट केलेला व्हिडिओ आजीकडे पोहोचल्यावर पोलिसांनी वेळीच कारवाई करत मुलीची सुटका केली. या दोन्ही घटनांबाबत पोलिसांनी खेद व्यक्त करत कुटुंबातील राग मुलांवर काढू नका, पालकांनी संयम राखूनच वागणं गरजेचं आहे. घर म्हणजे प्रेमाचं स्थान असावं, भीतीचं नव्हे. ही वेळ आहे विचार बदलण्याची आणि मुलांच्या सुरक्षिततेसाठी एकत्र उभी राहण्याची. The police news bureau, Mumbai.